नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज बनवणार आहोत कलिंगडाचा सरबत. खरं कलिंगडाचं सरबत हे सगळ्यांच्याच घरात बनतं, पण आज आपण जो बनवणार आहे त्याच्यामध्ये काय वेगळं वाटतं ते तुम्ही मला सांगा. बघा, आता मी कटिंग करून घेते आहे सगळं कलिंगड. कलिंगड कट करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. तर आम्ही अशा पद्धतीने कलिंगड कटिंग करून घेत आहोत. पूर्ण व्हाईट भाग पण काढून टाकायचा. मुलांना खाताना जरा सोपं जातं, त्यासाठी ही पद्धत जरा मला योग्य वाटली म्हणून ह्या पद्धतीने आम्ही कलिंगड कट करून घेतलं आहे. तर पहा, असे कलिंगडाचे स्लाईस मुलांच्या हातात दिले तर ते खायला सोपे पडतात आणि त्यातल्या बियाही काढणं त्यांना सोपं जातं. तर बघा, मीच आता सुरीने छोटे छोटे तुकडे करून घेत आहे आणि हे तुकडे केल्यानंतर हे फोर्कने सुद्धा ह्याच्या बिया काढू शकतो. बिया नाही काढल्या तरी काही हरकत नाही, ह्या बिया हेल्दी असतात, दाताखाली येतात म्हणून आपण बिया काढून घेतो. सरबतामध्ये जरी बिया गेल्या तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण हे बिया आपण मगजबी म्हणून भाज्यांमध्ये, स्वीटमध्येही वापरली जाते. त्यामुळं बी दाताखाली येते म्हणून ती फक्त काढायची, बाकी बी ही चांगलीच असते. आता आपण सरबतासाठी मिक्सीमध्ये सगळे तुकडे करून घेतले, चवीप्रमाणे थोडं मीठ घातले, साखर घालू नका, नॅचरली ते गोड आहे. तर बघा, आपलं सरबत तयार झालेलं आहे. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल की हा शेल कसा तयार केला ह्यांनी. तर हा एक ग्लास तयार केला आहे, मुलांना काहीतरी वेगळं म्हणून आम्ही हा शेल तयार करून घेतलेला आहे. तर हा ग्लास मुलांसाठी खूप अप्रूप असतो. तर यामध्ये आता आम्ही हे पूर्ण सरबत मी ओतून घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये स्ट्रॉ टाकून मुलं हे सरबत खूप आनंदाने पितात. त्यांना खूप गंमत वाटते की काहीतरी वेगळं आपल्यासाठी वेगळ्या ग्लासमध्ये असं सरबत आलं आहे. तर हे वेगळं नाही, नॅचरली कलिंगडाचं शेल आम्ही तयार केलं आहे. तर हे शेल आपण कसं तयार केलं आहे हेही आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण शेल कसं केलं ते पाहूया. तर आपलं अर्धं कलिंगड उरलेलं आहे, तर ते कलिंगड गर कसा काढायचा आणि त्याचं शेल कसं तयार करायचं हे आता आपण पाहूया. तर बघा, कलिंगड हे सॉफ्ट असतं, त्याच्यामुळे चमच्याने सुद्धा त्याचा गर खूप अलगदपणे निघतो. या पद्धतीने गर काढून घ्या किंवा कोणाला कलिंगड खायचं असेल तर असा चमचा घेऊन पण आपण ते चमच्याने खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने हळूहळू गर काढून घ्या आणि लहान मुलं किंवा मोठी माणसं कुणी असेल ज्यांना खायचं असेल त्यांना असा प्लेटमध्ये पण आपण हाफ सर्कलमध्ये ते सगळे गर निघतात, तर तशा पद्धतीने काढून दिलं तरी थोडंसं काहीतरी वेगळं, अरे वा, वेगळ्या पद्धतीने गर काढून घेतलेला आहे. तर हा गर काढल्यानंतर हा खाण्यासाठी थोडा सोपा जातो. तर बऱ्यापैकी आपला गर निघालेला आहे.
तसा हळूहळू सगळा गर काढून घ्या. सॉफ्ट असल्यामुळे पटपट पटपट तो गर निघतो. तर बघा, ही पद्धत कशी वाटली तुम्हाला? खूप सोप्या पद्धतीने आणि लहान मुलांना म्हणजे साधारण 9 आणि 10 वर्षाच्या मुलांना खूप इच्छा असते की मला हा कट करायचा आहे, मला ह्याचा गर काढायचा आहे, तर मुलंसुद्धा हे करू शकतात. तर बघा, आपला हे तयार झालेला आहे ग्लास म्हणजे कलिंगडाचा शेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.